बोल.
काय?
कुठे आलो आपण?
आपण आलो आपल्या गावाला.
कोण काय नाव गावाचं?
म्हाळुंगे तर्फे घोडा.
काय?
म्हाळुंगे तर्फे घोडा.
म्हाळुंगे तर्फे घोडा.
हा.
हे काय?
आपल्या गावाचं नाव.
गावाचं नाव. वाजले किती आता? 10.
10.
मग आल्यावरती काय केलं? आल्या आल्या.
मोबाईल घेतला आणि बसला. मोबाईल घेतला आल्या आल्या. म्हणून तो मागतोय. त्याला कोणी दिलं?
आम्हाला काय दाखवलंच नाही तू गाव तुझं.
आणि मोबाईल बघा कोणता.
तू फक्त मोबाईल बघत बसला.
हे बघा मोबाईल कोणत्या कंपनीचा.
रेडमी. या बाई, हिला थंडी थंडी लागायला लागली.
नको, खरी थंडी चालू आहे.
त्यांचा माळा बघा.
उद्या उद्या सकाळी दाखवू आम्ही, आता अंधार आहे.
आता घर दिसणार नाही प्रॉपर, बाहेरचा पण व्ह्यू सकाळीच दिसेल चांगला. सकाळीच बघू. चला आता आमच्यासाठी गावठी अंड्यांचा ऑमलेट बनतंय.
तुम्ही नंतर जेवते, तुम्ही जेवून घ्या.
छाया पण कामाला लागली. छाया पण कामाला लागली.
लागलंय का? काहीतरी वाटलं पाहिजे तुला.
म्हणूनच बोलले.
फक्त बाबांना जेवायला.
फक्त बाबा लवकर जेवतात.
बाबा आमचे.
काय?
हे गावठी अंड आहे.
हे बघा गावठी अंड.
म्हणूनच तर म्हटलंय.
इथेच बसता.
त्याच्या अंड्याची पोळी खातो आम्ही.
तिकडे जायचंय.
या जेवायला.
मग बाहेर जाऊ.
चवच आहे.
बाळीसारखी झालं.
जा बाळा भाकर.
काय भाकर नको एवढी.
मला भूकच नाही. मग
ज्याला पाहिजे त्याला
हा. हिला संपणार का भाकर?
ज्याला पाहिजे त्याला खाऊ दे.
अगं तू जेवायला बस ना. लागलं तर घे. अरे भाकर.
ज्याला पाहिजे ते खाते. राईस आहे ना.
असंच थंडी जास्त नाही, नाही तर काय बाई.
आम्ही आलो म्हणून तर गाव.
का बरी बाई.
मी शोधतोय, मला कळत नाही.
आम्हाला थंडीच भेटत नाही.
अच्छा भांडीवाला बाई, दोन मॅक्सीवाला बाई. आता भांडी घासतात आहे. थंडी तर नाही आता, तरी पण जॅकेट घातलेत. तरी पण जॅकेट घातलेत.
एवढा जोरात ओरडेल. ऍक्टर लोक बाथटब घेतात, तिकडे इकडे एक्सरसाइज होईल थंड पाण्याची डायरेक्ट.
जेवण हजम करतात आहे.
असं
कार्डिओ चाललाय त्यांचा, कार्डिओ. ही तर ओळखायलाच नाही येत आहे, गावातलीच वाटते.
आपण जाऊ तिकडच्या
मिक्सअप लवकर होत.
पहिले होत नव्हती, लय नावं ठेवायची, आता तशाच
हा, पहिलं पहिलं.
एक तर तुम्ही सुधरा नाही तर मी बिघडते, टेन्शनच नाही.
हा, पहिली पहिली प्रगतीच बघायला पाहिजे होतं.
म्हणून मला गण म्हणते ना, तू नुसती त्या आईसारखी झालं. म्हटलं आता तुझ्या आईशी पटवून नाही घेतलं, आता पटवून घेतं भांडणच होत नाही. ते लोक नाही सुधरत ना, माझ्यासारखं मीच होऊन जाते.
यांच्या गप्पा चालू आहेत. हे वडील आहेत, छायाचे सासरे आहेत.
तुझ्या पण चाललंय, तू पण गणू पकवतोय पण गणू जातो तिथे टार्गेट पकडतो.
गणू ऐकतोय, मान हलवतोय फक्त.
अरे ए.
तिच्या सासऱ्यांनी टार्गेट.
गुड मॉर्निंग. वाजले आहेत 6:30. आता आम्ही उठलो आहे. हे बघा बाबा म्हणजे छायाचे सासरे, ते पाणी गरम करतायत चुलीवर. हे बघा, बाबा सकाळी 4 वाजता उठलेत एवढ्या थंडीमध्ये आणि चूल पेटवले आणि आम्हाला सगळ्यांना पाणी गरम करून देतात. Good morning. बघा हे सकाळचं वातावरण आहे. हे बघा किती सुंदर आहे बघा वातावरण. वाव, सगळीकडे धुके आहेत आणि सगळे काम करतायत. हे असं आहे गावचं. हे आहे छायाचं घर. हे बघा गावाला मज्जाच वेगळी असते. इकडे विदाऊट AC, without पंखा, एवढं थंड वातावरण आहे. माझ्या आंघोळ बिंघोळ झाले, आता मला रेडी व्हायचं आहे. आता आम्ही भीमाशंकरला जाणार आहोत. तर म्हटलं तुम्हाला दाखवते. खूप सुंदर वाटतं आहे, थंडावा आहे, एकदम थंड हवा येते आहे. पण मी असंच म्हटलं सकाळचा व्ह्यू, नाहीतर उजेड झाला, आता उजेड पडतो आहे हळूहळू, तर दिसणार नाही. तर ही मज्जा खूप एन्जॉय केला आम्ही 3 दिवस. आज लास्टचा दिवस आहे. भीमाशंकरचं दर्शन घेऊन मग आम्ही मुंबईला रिटर्न जाणार आहोत. तर चला भेटूया. चहा झाला आहे, आता रेडी होते. चला. हा बघा अभि आला आहे. अभि काय बोलायचं आहे तुला?
काय नाही, थंडी नाही.
तू टी शर्ट घालणारच की नाही? असंच फिरतोस?
घालणार आहे.
<laughs> हां,
टी शर्ट घालणार आहे.
हे बघा ठिंग ठिंग ठिंग.
नॉर्मल आहे टेम्परेचर. धुकं तर वाटतंय पण थंडी नाही एवढी, हवा नाही चालत आहे ना.
गाई गुरांचा आवाज येतोय.
ओ ताई, साडी घाला मग करा.
हा बघा, हे बघा, हे प्रगती गाव. गावात आम्ही गावातले हे करतोय, फिलिंग घेतोय.
हा.
कसं वाटतंय प्रगती तुला?
मस्त वाटतंय.
मजा आली?
होय.
सगळीकडे गावी कामं करून कसं वाटलं?
छान वाटतंय.
थंडी वाजते.
मला थंडीच वाजते.
हे गणेश शेठ आलेत, आता एक डायलॉग मारतील, आवरा आवरा.
हे बघ.
हा.
काय अत्याचार केला तुझ्यावर? एवढा घोरतो झोपताना माणूस हार्ट अटॅकने मरून जाईल.
आणि येड्यासारखं बडबड करतो. बोलले ना मी, आज पण नाही ताई बोललाय.
बडबड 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 करतं.
ते फोनवरचा परिणाम जास्त आहे.
हां, मग तो वेडापिसाच होऊन जाईल तो.
साधा फोन घेऊन द्यायला पाहिजे. 200 2000 रुपये वाला.
मेको फोन दो, मेको फोन दो.
हा हा, ते कर आहे.
हे
गणू, तुला आमची कंपनी कशी वाटली?
एक नंबरची आहे ना, डोक्याची आहे ना.
जाऊ दे, आवडतो, चल.
आवडतो जाऊ दे. आम्हाला तुझं मनोगत नाही ऐकायचंय.
आता काय बोलू सकाळ सकाळ.
Cut cut Crop.
crop.
गणूची ढेरी आता कमी झाली.
तू आता जाऊन ये पहिले, कोण नाही तर गाडीत वास नको. त्या यदूला पण उठवलं नाही तुम्ही?
शी घाणेरडा.
त्याला उठवायला अजून अर्धा एक तास टाइमपास.
स्मार्ट वाटतो ना सकाळी सकाळी. चपला शोधतोय.
तो दाढी केला ना, आ काय वाटतो.
हे लाजला, बायकोनी तारीफ केली.
ते पण सकाळ सकाळ.
हा. गणू चाललाय.
ह्यांनी गाडी गेली का?
मला ओळखणारच नाही.
नाही, तो नाही करत.
ते एकदम ते पहिल्यापासून दाढीमध्ये आहे ना. ते आवड मी बॅगच ठेवली आहे.
हं. चला भेटूया आपण.
मी यदूला आता कपडे कोणते घालू? तुम्ही बोला दोघे दोन दिवसाचे येणार ना.
हे बघा, आता थोडा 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 उजेड येतोय.
आता यदूचा फक्त लग्नातलाच ड्रेस आहे आणि एक सिम्पल ड्रेस आहे, जीन्स आणि शर्ट.
पूर्ण उजेड आल्यावर तुम्हाला दाखवते मी.
ते एकदम सिम्पल आहे.
हे आहे प्रॉपर गाव.
काय घालू लग्नातलं की सिम्पल?
हे आहे नदी, म्हणजे यांच्याकडे बोलतात लेंडी, पण हे नदीचं पाणी येतं.
परत भांडी नाही काल दुपारचा काम.
इकडे भांडी कपडे करायला जातात लोक.
बॅगेचं पॅकिंग
हे आहे इकडे टॉयलेट. या टॉयलेटची तर तुम्हाला मी गोष्टच सांगते रात्रीची.
ना. हा,
इकडे वाघ आहेत प्रत्येक ठिकाणी पण इकडे बोलतात की त्रास नाही देत वाघ, कारण की इकडे देवीचं मंदिर आहे त्यामुळे.
माहीत आहे मला, मी जाऊन आलेले आहे. हे वाफा निघतात तोंडातून बोलताना,
तर आम्ही
हा,
भारी ना.
हे बघा, ही बघा,
टेम्परेचर
ही बघा, गौर से देखो इसको.
ए
थुकू नकोस फक्त तोंडावर.
14-15 म्हणजे हा बाल्कनी.
बापरे, लादी किती थंड.
तर आम्ही सगळे बसलेलो होतो, इकडे उभे होतो काल, आणि आम्हाला वाघाची एवढी भीती वाटत होती कारण की अंधार होता. तर आम्ही पूर्ण घामाघुम हे करत घाबरून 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 एक एक जण गेलं. गावचे आहेत ते बिंदास आहेत, पण खूप घाबरट आहोत. तर खूप घाबरून घाबरून आम्ही कालची लढाई जिंकलो. <laughs> आणि मी सकाळी सकाळी जिंकली आणि आली.
ते मला ती बाई तुझ्याकडे बघते, ती म्हणते सकाळ सकाळ काय करते?
इकडे पण एक यूट्यूबर आहे, ती पण बघते, ती पण बनवते
कुठं?
आहे इकडे एक पण.
या आहेत छायाच्या सासू, नेहा हेल्प करते.
व्हिडिओसाठी नाही करत आहे.
व्हिडिओसाठीच करते.
नाही नाही, व्हिडिओसाठी नाही करत.
<laughs> ॲक्टिंग ॲक्टिंग, वाह क्या ॲक्टिंग आहे. हे घर आहे छायाचं. मॉर्निंगचा व्ह्यू बघा किती मस्त वाटतं. हा आंब्याचं झाड, ते सीताफळचं झाड, मागे कैऱ्यांचं झाड आहे ते म्हणजे आपल्या आंब्याचं झाड. हे लिंबाचं झाड आहे, हे बघा लिंब. तिकडे पण एक दोन फळभाज्या आहेत. ती वेल पण वाटतं ह्याची आहे, भेंडी किंवा ह्याची असणार ही वेल. त्यांची गाडी उभी आहे तिकडे. फॉगी फॉगी झालंय बघा ना सकाळचं. अजून सूर्य दिसला नाही आम्हाला, सूर्य दिसला नाही अजून आम्हाला. हे पाणी धरणामधून येतं. हे पाणी हे गटर नाही, स्वच्छ पाणी आहे, प्रॉपर साफ पाणी आहे. हे आतून येतं एकदम वरून, डोंगरावरून येतं. जसं आपण कोकणात व्हाळ म्हणतो तसं आहे ते. स्वच्छ पाणी आहे, वाहतं पाणी आहे. 24 काय 365 दिवस असतो. आला तुझा फ्रेंड आलाय गावाला भेटायला त्याला. तुझा फ्रेंड आहे तो खास.
तिकडं वरती वरती राहतो.
हा
आता काय वास येतोय ना काय?
त्याचा फ्रेंड आहे खास, त्याला भेटायला आलाय है ना. लतू तुला भेटायला आला ना.
आता आम्ही तयार झालो आहे, फ्रेश झालो, तयार झालो. आता आम्ही यांचा वावर बघायला चाललो आहे. ते पूर्ण यांचंच शेत आहे. तिकडे काय उगवतात?
आंब्याची होती, बाकी नाही.
आंब्याचीच आहे. मग बाकीची शेती कुठे करता?
मग आता दुसरीकडे.
हे कोणते आंबे आहेत आपले? नॉर्मलच हापूस आहे. अरे वा, हापूस आंब्याची झाडं.
आता पट्टा पूर्ण मग आपलाच आहे ना? हा पूर्ण आपलाच पट्टा आहे ना?
ही पूर्ण लाईन.
भुईमुगच लावायचा नाही टाइम इथं.
नाही, आता भुईमुग नाही, आता कांदे बिंदे
ऐकलं होतं भुईमुग लावायचा त्याच्यामध्ये.
हा पण तुमचाच आहे? हा
हा, हे आपली आहे. ही आहे.
एवढी जागा
तो बाहेर निघायला लागले, फवारा करायला लागेल.
यांचंच शेत आहे पूर्ण. फॉग व फॉग, धुक्क धुक्क. ना बाथरूमला जायचंय. ही पाण्याची टाकी. अच्छा, ही टॉप साईड आहे एकदम. हा रोड आहे काय?
किती पण आलाय. चप्पल कुठे आहे आपली?
क्या हुआ?
चांगली चप्पल नाही आणता आली काय रे?
आणली आहे ना.
हा कॅनल आहे.
नवीन कुठे
ह्याचंच पाणी येतं ना खाली तिकडे?
तिथे ते शेतात. हा, खाली हो.
ह्याचंच पाणी येतं ना ते खाली?
घेऊन ये त्याला, घेऊन ये.
फॉग एकदम. समोरच डोंगर आहे.
कोणाला? इकडे ये रे सोन्या, इकडे. त्याला घेऊन ये ना वरती साईड तू.
ये चालत ये ना, तो येईल बरोबर. अरे तू चालत ये, तो येईल पुढे.
I am his name.
नाही, हा कुत्र्याला घाबरतोय. हा तो येईल पुढे पुढे तुझ्या.
पळत पळत आलोय.
हळू हळू पडशील.
मी पडलेला.
काटे ते झाड आहेत.
मी पडलेला बाबा भाऊ.
आला.
आला.
बाबू मागे जाशील तू. सूर्योदय झालेला आहे पण लाईट एवढी येत नाही.
हे बघा, मी पण इकडं कुत्र्यासोबत खेळतोय.
हा बघ. कोण आहे?
कुत्रा हा माझा सोना.
सोना आहे तुझा.
सोना आहे.
त्याचं नावच आहे
सोना.
सोन्या.
सोना.
अरे मला नको येऊ बाबू.
काय नाही करत, काय नाही करत तो.
चला.
चला सेल्फी.